मित्रांनो, लहान मुलांबाबत अशा अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात, तरीसुद्धा पालक आपल्या मुलांकडे दुर्लक्ष करताना दिसत आहेत. सध्या अशाच एका चिमुकलीचा व्हिडिओ समोर आलाय. नक्की काय घडलंय व्हिडिओमध्ये पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतंय की रस्त्यावर एक स्कूटी पार्क केलेली असते. समोरील दुकानातूनच एक चिमुकली येते आणि त्या स्कूटीवर जाऊन बसते. परंतु त्या स्कूटीच्या मालकाने स्कूटी बंद केलेली नव्हती. त्या चिमुकलीचे वडील स्कूटीला चावी लावून स्कूटी चालू करूनच दुकानामध्ये गेले होते. पुढे काय घडणार होते याची कल्पना त्या चिमुकलीच्या वडिलांना नसावी. ती चिमुकली दुकानातून बाहेर येते आणि त्या स्कूटीवर बसते. स्कूटीचा इंजिन मात्र चालूच होता. जशी ती मुलगी एक्सलेटर पिलते तशी ती स्कूटी जागेवरून हलून समोरच्या गाडीला ठोकते. ही घटना समजताच तिचे वडील देखील तिला वाचवण्यासाठी बाहेर येतात. मात्र मुलीचं नशीब बलवत्तर असल्या कारणाने ती थोडक्यात वाचते. पालकांनी देखील या गोष्टीचा विचार केला पाहिजे. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपलीही प्रतिक्रिया नक्की आमच्यासोबत शेअर करा.